इकडे मुंबई महापालिकेच्या आखाड्यामध्ये सत्ताधारी शिवसेनेविरुद्ध दंड थोपटणाऱ्या भाजपच्या जाहीरनाम्यात काय काय असणार आहे याची सगळ्यांनाच उत्सुकता पण आहे. भाजप उद्या आपला जाहीरनामा मुंबईसाठीचा प्रसिद्ध करते आहे. मात्र त्यापूर्वीच भाजपच्या जाहीरनाम्यातल्या महत्त्वाचे काही मुद्दे ABP माझाच्या हाती लागलेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेनेच्या जाहीरनाम्याशी स्पर्धा करणारा भाजपचा असा जाहीरनामा असेल. काय काय असेल तर राईट टू सर्व्हिसच्या धर्तीवर राईट टू म्युनिसिपल सर्व्हिस असा सुद्धा कायदा भाजप आणायची आश्वासन देईल. पालिकेनं ठराविक मुदतीमध्ये काम न केल्यास दंडात्मक कारवाई पालिकेवर करण्याची तरतूद या कायद्यात असेल. मुंबईकरांना चोवीस तास पाणी मिळेल असं आश्वासन भाजप देत आहे. पाणी न दिल्यास पालिकेविरोधात दावा ठोकण्याचीही मुभा नागरिकांना असेल. महिन्यातून एकदा शहरातले रस्ते धुतले जातील. मुंबई महापालिकेकडून आकारण्यात येणाऱ्या करामध्ये मोठी सूट देण्याचं प्रलोभन दाखवलं जाईल. रस्ते खड्डेमुक्त होईपर्यंत कर लादणार नाही असंही म्हटलं जाईल. बाळासाहेब ठाकरेंचं भव्य स्मारक उभारणार आहे असं भाजपचा जाहीरनामा म्हणेल.